ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगर शिवसेना एकनाथ शिंदे गट पक्षाच्या विस्ताराला उल्हासनगरमध्ये मोठे बळ मिळाले आहे. शिवसेनेचे मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत उबाठा गटाचे माजी नगरसेवक शेखर यादव आणि माजी नगरसेविका संगीता सपकाळे यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. या प्रवेशामुळे स्थानिक राजकारणात मोठी हालचाल निर्माण झाली असून शिवसेनेच्या संघटनात्मक बळात लक्षणीय वाढ झाली आहे. या सोहळ्यात उबाठा गटाचे उपविभाग प्रमुख विनायक खानविलकर, उपशाखा प्रमुख मिलिंद गावडे, मंगेश पालांडे, संजय भोईर, अनंता अमृते, सुनील जानवलेकर, राज पटेल, साबीर शेख, नितीन सपकाळे, शुभम सपकाळे, आयुष सपकाळे, रजा पिरजादे यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी देखील शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. या प्रवेशप्रसंगी सर्व नव्याने दाखल झालेल्यांचे पक्षात उत्साहात स्वागत करण्यात आले आणि त्यांना पुढील राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाला कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, उपजिल्हाप्रमुख अरुण आशान, दिलीप गायकवाड, उल्हासनगर महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, मंदार किणी यांच्यासह विविध स्थानिक पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रवेशामुळे उल्हासनगर परिसरातील राजकीय समीकरणात बदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शिवसेनेच्या शिंदे गट वतीने अशा प्रकारे नव्या कार्यकर्त्यांना संधी दिली जात असल्याने पक्षाचे स्थानिक स्तरावर बळ अधिकच मजबूत होताना दिसत आहे.
त्यामुळेच उल्हासनगरच्या नगरसेवकांमध्ये देखील उल्हास आहे आणि जल्लोष आहे, उत्साह आहे. उल्हासनगर महापालिकेतील नगरसेवक शेखर यादव आणि संगीता सपकाळे, नितीन सपकाळे, त्याचबरोबर त्यांच्यासोबत अनेक विनायक खानविलकर आहे, मिलिंद गावडे, मंगेश पालांडे, भोईर, अनंत अमृते, अनेक कार्यकर्ते जे आहेत त्यांच्यासोबत आज त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.